Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, ई पिक पाहणी म्हणजे काय, ई पिक पाहणी कशी करावी, ई पिक पाहणी करण्यासाठी मित्रांनो कोणतं ॲप डाउनलोड करायचं आहे, तर ई पिक पाहणीसाठी मित्रांनो केव्हापासून ई पिक पाहणी सुरुवात होईल, ई पिक पाहणी करताना कोणकोणत्या अडचणी येतील मित्रांनो, आणि ई पिक पाहणी नोंदणी कशी करायची, सातबारा आपले पीक कसे नोंदवायचे मित्रांनो, असे आणखी बरेच काही माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, आपण सुरुवातीला ई पीक पाहणीचं ॲप डाउनलोड कसं करायचं ते पाहूया. मित्रांनो, प्ले स्टोअरमध्ये आपल्याला जायचं आहे आणि ई पीक पाहणी DCS असं सर्च करायचं आहे मित्रांनो, आणि ते ॲप आपल्याला डाउनलोड करायचं आहे मित्रांनो. तर या ॲपची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे मित्रांनो, त्या लिंकवर क्लिक करा आणि हे ॲप डाउनलोड करा मित्रांनो. या ॲपवर पिकाची माहिती नोंदवायची आहे मित्रांनो आणि अपलोड करून 24 तासात आपल्या सातबाऱ्यावरती नोंद होईल अशी माहिती दिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला सुरुवातीला कायम पड आणि चालू पड नोंदवायचं आहे, त्यानंतर पीक माहिती नोंदवायची आहे. तर बांधावरची झाडे जर नोंदवायची असेल तर आपण नोंदवू शकता. तर त्या झाडं जर आपल्याला नोंदवायची असेल तर मित्रांनो आपल्याला फोटो काढून अपलोड करायचे मित्रांनो. तर त्यानंतर मित्रांनो पीक माहिती मिळवा ह्या ऑप्शनवर क्लिक करून गावच्या खातेदाराची ई पीक पाहणीमध्ये आपलं नाव पाहू शकता मित्रांनो. तर मित्रांनो ई पीक पाहणी करताना मित्रांनो आपल्याला कोणकोणत्या बाबी महत्त्वाच्या आहेत हे पाहूया. ई पीक पाहणी मोबाईलवर करण्यासाठी मित्रांनो पिकांची नोंद खालील बाबी असणे आवश्यक आहेत, म्हणजेच पीक विमा, पीक कर्ज, नैसर्गिक आपत्ती, MSP. म्हणजेच मित्रांनो आपण पीक विमा भरणे गरजेचं आहे आणि जे आपण पीक विम्यावरती ज्या पिकांचा आपण पीक विमा भरला आहे तोच पीक आपल्याला या ई पीक पाहणीमध्ये निवडायचा आहे मित्रांनो. मित्रांनो ॲप डाउनलोड केल्यानंतर आपल्यासमोर असे ऑप्शन येईल मित्रांनो, माझी शेती माझा सातबारा, मीच नोंदवणार माझा पीक पेरा. मित्रांनो, पिकांची वस्तुनिष्ठ व पारदर्शक पीक माहिती संकलन करण्याकरिता ई पीक पाहणी प्रकल्प कृषी क्षेत्रात क्रांती घडवून आणणारा एक व्यापक असा प्रकल्प आहे मित्रांनो. शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी मोबाईल ॲपद्वारे पीक माहिती नोंदवल्यापासून पुढील 48 तासात शेतकरी स्तरावर दुरुस्तीची सुविधा ॲपमध्ये उपलब्ध आहे. म्हणजेच मित्रांनो ई पीक पाहणी करताना जर आपली काही चूक झाली असेल तर आपण 48 तासामध्ये आपण एडिट करून म्हणजे किंवा माहिती दुरुस्ती करून अपलोड करू शकता मित्रांनो. तर पुढची महत्त्वाची माहिती आहे मित्रांनो, आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करून पिकांचे अचूक नियोजन करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने घेऊन आले आहे ई पीक पाहणी DCS mobile app. Play स्टोअरवरून ॲप डाउनलोड करा, नोंदणी करा आणि पीक माहिती भरा व 48 तासानंतर तीच माहिती तुम्हाला सातबाऱ्यावरती पाहायला मिळेल.
यानंतर मित्रांनो, आपण नोंदणी केलेल्या गावातील संपूर्ण खातेदाराची पीक पाहणी पाहण्याची सुविधा ह्या ॲपमध्ये उपलब्ध आहे. म्हणजेच मित्रांनो, गावामधील किती शेतकरी ई पीक पाहणी केलेली आहेत व किती शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली नाही असं एक ऑप्शन आहे मित्रांनो. त्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपण गावच्या सर्व खातेदाराची ई पीक पाहणी पाहू शकतो. त्यानंतर मित्रांनो, मोबाईलद्वारे शेतकऱ्यांनी नोंदवलेली पीक पाहणीचा स्वयंप्रमाणित माणूस थेट सातबाऱ्यावर दिसणार आहे मित्रांनो. याचबरोबर मित्रांनो, शेतकऱ्यांच्या लाभाच्या योजना अधिक सुलभ करण्याकरिता शासन घेऊन आले आहे ई पीक पाहणी DCS mobile app. मित्रांनो, आपण ई पीक पाहणीचा फायदासुद्धा पाहू शकता, ज्याद्वारे आपण आपल्या पिकांची नोंद थेट सातबारावर करू शकता, ते पण आपल्या मोबाईलवरून, व त्याचा वापर पीक विमा, पीक कर्ज व नैसर्गिक आपत्ती यासारख्या महत्त्वपूर्ण बाबीसाठी होऊन शेतकऱ्यांना फायदा होणार आहे मित्रांनो. त्यामुळे आपली पीक पाहणी ई पीक पाहणी ॲपमध्ये करून घ्या, जेणेकरून शासकीय योजनांचा लाभ घेण्यास कुठलीही अडचण येणार नाही. मित्रांनो, ई पीक पाहणी मोबाईल ॲपद्वारे शेतकऱ्यांना पीक पाहणी नोंदविणे झालेच अधिक सोपे व सुटसुटीत, ते पण आपल्याच मोबाईलवर घरबसल्या ई पीक पाहणी करू शकता मित्रांनो. शेतकऱ्यांकरिता कृषी खात्यातील राबविल्या जाणाऱ्या सर्व योजनांचा लाभ मिळवून देण्याकरिता ई पीक पाहणी ॲप मोबाईलवरून कृषी क्षेत्रात क्रांती घडवून आणणारा हा महत्त्वाचा असा प्रकल्प आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने या ई पीक पाहणी सुधारित ॲपमध्ये जे गुगल प्ले स्टोअरमध्ये उपलब्ध आहे ते OTPच्या सहाय्याने आधार नोंदणी करून आपण शेतात लागवड केलेल्या पिकांची नोंद थेट सातबाऱ्यावर करू शकता मित्रांनो. हा एक फायदा आहे शेतकऱ्यांसाठी. तर पीक विमा, पीक कर्ज व नैसर्गिक आपत्तीसारख्या सुविधा उपलब्ध करून शेतकरी हिताचे साध्य करणार आहेत. महाराष्ट्रातील कृषी क्षेत्रातील आधुनिक व्यापक हा प्रकल्प आहे. शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी खरीप हंगामातील पिकांची माहिती ई पीक पाहणी मोबाईल ॲपमध्ये नोंदवा व लाभ घ्या, ते पण आपल्या मोबाईलवरून. मित्रांनो, ई पीक पाहणी करत असताना आपणाला अक्षांश व रेखांशसह पिकांचे 2 फोटो घेऊन अचूक माहिती संकलन करणारे महाराष्ट्रातील एकमेव हे e pik pahni DCS mobile app आहे मित्रांनो. तर ई पीक पाहणी प्रकल्पाच्या टॅगलाईनप्रमाणे शेतकऱ्यांच्या पिकाची नोंद स्वतः सातबाऱ्यावर घेण्यासाठी सोय उपलब्ध करून देणारे हे ॲप आहे. याचबरोबर मित्रांनो, किमान आधारभूत किंमत योजनेअंतर्गत विक्रीसाठी नोंदणी करण्यात येणार ही सुविधासुद्धा या ॲपमध्ये उपलब्ध आहे मित्रांनो. तर मित्रांनो, पीक पाहणी अपलोड केल्यापासून 48 तास दुरुस्ती किंवा नष्ट करण्याची सुविधा या ठिकाणी दिली आहे. म्हणजेच मित्रांनो, जर आपण ई पीक पाहणी करताना कोणतीही चूक जर झाली असेल तर 48 तासात आपण डिलीट करू शकता किंवा त्यामध्ये दुरुस्ती करू शकता मित्रांनो. हे ऑप्शन या ठिकाणी दिले आहे. मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला आहे की तर ई पिक पाहणी केव्हापासून सुरू होईल? तर मित्रांनो, महाराष्ट्र शासन कृषी विभागांतर्गत ई पिक पाहणी कधी चालू होण्याची कोणतीही माहिती अजून अद्याप दिलेली नाही मित्रांनो. फक्त ई पीक पाहणीविषयक महत्त्वाच्या अशा पोस्ट महाराष्ट्र शासन कृषी विभागांतर्गत टाकल्या आहेत मित्रांनो. तर ई पीक पाहणी कशी करावी याबाबत सविस्तर माहितीसह एक नवीन व्हिडिओ येईल मित्रांनो. तरी आपण या प्लेलिस्टमध्ये आपण ई पीक पाहणीचे सर्व माहितीचे व्हिडिओ आपण पाहू शकता मित्रांनो. त्या प्लेलिस्टची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे मित्रांनो. ई पीक पाहणी संदर्भातील सर्व माहिती त्या प्लेलिस्टमध्ये आहे, ते प्लेलिस्ट नक्की पहा मित्रांनो. मित्रांनो, अजून ई पीक पाहणी सुरुवात झालेली नाही. मित्रांनो, ई पीक पाहणी करते वेळेस येणाऱ्या अडचणी तुम्ही नक्की कमेंटमध्ये विचारा. तुमचे प्रश्न कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.